नव्या युगाची नवी दिशा, नवयुग LIVE.
बोईसरमध्ये नवरात्रोत्सवाची जल्लोषमयी धूम. बोईसर परिसर नवरात्रोत्सवाच्या रंगात न्हाहून निघाला आहे. सर्वत्र गरब्याची गूंज, देवीच्या भक्तीचे सूर आणि उत्साहाची लहर पसरली आहे. नवरंग गरबा समितीच्या आयोजनामुळे संपूर्ण परिसराला वेगळीच ओळख मिळाली आहे. दररोज हजारो भाविक आणि नागरिक पारंपरिक वेशभूषेत सहभागी होऊन गरब्याचा आनंद घेत आहेत. नवरात्रीच्या या उत्सवात एक विशेष चमक लाभली. पालघर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख आणि बोईसरचे उपविभागीय पोलीस अधिकारी विकास नाईक यांनी स्वतः मैदानावर येऊन उपस्थिती लावली. यावेळी आयोजक समितीच्या वतीने त्यांच्या मान्यवर सत्कार करण्यात आला. बोईसरचे पोलीस निरीक्षक योगेश पवार यांचाही गौरव करण्यात आला. अधिकाऱ्यांच्या उपस्थितीने संपूर्ण कार्यक्रमाची शोभा आणखीन वाढली आणि नागरिकांचा उत्साहात भर पडली. यंदा गरबा मैदानावर वेगळं दृश्य अनुभवायला मिळालं. महिला पुरुष दोघेही लाल रंगाच्या पारंपरिक पोशाखात सजले होते. शेकडो लोक जेव्हा एकत्र लाल वस्त्रामध्ये नाचू लागले, तेव्हा संपूर्ण मैदान देवीच्या भक्तीच्या रंगात न्हाहून निघाल्यासारखे वाटले. हा नजारा खरोखरच अद्भुत आणि मंत्रमुग्ध करणारा होता. संपूर्ण रात्री पारंपरिक गीत आणि आधुनिक सुरांचा संगम रंगला. गायकांच्या सुरेल थापावर लहानांपासून तरुणाई आणि ज्येष्ठांपर्यंत सर्वांनी उत्साहाने गरबा खेळला. या यशस्वी आयोजनामागे समितीचे संजय पाटील, प्रभाकर राऊळ, नीलम संखे, समीर मोरे, अशोक वडे, राजू संखे, गणेश संखे यांच्यासह सर्व सदस्यांचे कष्ट आणि एकजूट दिसून आली. बोईसरमध्ये हा नवरात्र उत्सव केवळ स्थानिकांसाठी नव्हे, तर संपूर्ण पालघर जिल्ह्यासाठी आकर्षणाचे केंद्र ठरला असून परंपरा आणि एकतेचे उत्तम उदाहरण म्हणून उभा राहिला आहे.